उन्हाळा म्हटलं की घराघरामध्ये भाजीचा कंटाळा येतो, तर आमच्या घरातही कंटाळा आला की या पद्धतीचं पिठलं केलं जातं. मस्त कैरीचं खीस टाकून केलेलं हे पिठलं एकदा जर खाल तर नक्कीच परत बनवताल. तर या ठिकाणी इथे मी पिठलं करण्यासाठी कढईमध्ये चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये टाकून छान फुलू द्यायचं आहे. आता त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी साधारण मुठभर शेंगदाणे थोडंसं ओबडधोबड खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे थोड्या मोठ्या फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. परतून घेऊया आणि सोबतच यामध्ये हिरवी मिरची टाकत आहे. तर इथे मी साधारण एक चार मिरच्या मधोमध कट करून चिरून घेतलेल्या आहे, म्हणजे त्याचं तिखटपणा छान पिठल्यामध्ये उतरतो. या ठिकाणी हे सुद्धा छान असं परतून घेतलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये टाकायचं आहे कैरीचा खीस. तर इथे मी साधारण पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे इतकं कैरीचा खीस घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर आंबट जास्त आवडत असेल तर आणखीन एक चमचा वाढवू शकता. तर हे कैरी आधी थोडीशी आंबट आहे त्यामुळे तीन चमचेच वापरलेला आहे. सगळं छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर चार कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मी इथे घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण पाच जणांना पोटभर पुरेल इतकं पिठलं तयार होतो. तर आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये एक चमचाभर हळद टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चवीपुरतं म्हणजे पिठल्याला जेवढं मीठ लागते तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत यासाठी लागणारं चणा डाळीचं पीठ पाहूया. सोबतच थोडंसं कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता इथे मी कपने साधारण दीड कप इतकं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बारीक दळलेलं घ्यायचं आणि त्याचबरोबर यामध्ये दोन कप पाणी टाकून याचं छान असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, गुठळ्या राहू न देता. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. तयार करून घेतलेलं हे बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये टाकून छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करते वेळेस मी गॅस बंद केलेला आहे, कारण याचे शिंतोडे गॅसवर उडू शकतात. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं टेस्ट करून पाहिल्यास मला थोडंसं तिखट आणखीन हवं होतं, म्हणून मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर मिरची पावडर नाही टाकलं तरीही चालतो. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. गॅस परत चालू केलेला आहे आणि सोबतच तीन चमचे इतकं तेल वरतून टाकलेलं आहे. झाकण लावून पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर छान असं हे पिठलं रटरटून शिजवून घ्यायचं आहे. तर तेल टाकल्यामुळे हे पिठलं छान चवीला होतो वरतून आणि त्याचबरोबर पोटाला बाधत नाही. आणि इथे आपलं हे पाच मिनिटानंतर पिठलं छान शिजल्या गेलेलं आहे आणि मस्त असं भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून पहा. तर या पद्धतीने केलेलं पिठलं तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त.